मित्रांनो, सध्या त्या संघ परिवाराच्या पांचजन्य आणि ऑर्गनायझर या मुखपत्रांमध्ये अहंकार मोदींचा या विषयावर टीका टिप्पणी आली आणि मोहन भागवतांनी देखील सेवकांनी कधी अहंकारी असायचं नसतं असं म्हटल्यामुळे सध्या देशामध्ये अहंकार या शब्दाला एकदम महत्व आलं आणि अहंकार हा शब्द सगळीकडे चर्चेचा विषय झालाय. आणि नुसता अहंकार नाही तर मोदींचा अहंकार हा चर्चेचा विषय झालाय. आणि संपूर्ण जो काही बहुमत सुद्धा मिळालं नाही भारतीय जनता पक्षाला, त्याचं खापर एकट्या मोदींवर आणि मोदी या व्यक्तीपेक्षाही मोदींच्या अहंकारावर फोडलं जात आहे सगळीकडे. विरोधी पक्षवाले बोलतच होते, त्याच्यात काही आश्चर्य नव्हतं, त्यांचा अहंकार मोदींचा हा त्यांच्या टीकेचा विषय होता. पण भारतीय जनता पक्षाचे नेते देखील आता उघडपणे बोलू लागले. आज आणखीन एका नेत्याची उत्तर भारतातल्या प्रतिक्रिया अशी झाली की मोदींचा अहंकार आम्हाला नडला आणि भाजपला बर्बाद व्हायची वेळ आली. संघाने तर ओपनली घेतले, मोहन भागवताने घेतले. खरंच का हो मोदींचा फक्त अहंकार या पराभवाला कारणीभूत ठरला? आणि मग मोदींचा अहंकार तुम्ही म्हणाल तो तो नेमका कुठे दिसला आणि त्याचा परिणाम खरोखरच झाला का? हा विषय कुणीतरी वेगळ्या रीतीने विचारात घ्यायला पाहिजे असं मला वाटलं आणि म्हणून मी तो आज विषय विचारात घेतला. मोदी अहंकारी आहेत का? आहे. पण कोणता नेता अहंकारी नाही? कोणता नेता अहंकारी नाही? नावं घ्या ना, महाराष्ट्रातली घ्या. शरद पवार अहंकारी नाही आहेत? नाही आहेत, आहेत, हंड्रेड पर्सेंट आहेत. मोदींनी इतकेच अहंकारी आहेत. बाळासाहेब ठाकरे अहंकारी नव्हते? होते, इतकेच होते, मोदींनी इतकेच होते. फडणवीस अहंकारी नाही आहेत? आहेत, शंभर टक्के आहेत. अहंकारी माणसांची महाराष्ट्रातल्या यादी घेतली तर ती अजितदादांपासून भुजबळांपासून अशी फिरत फिरत जवळजवळ नव्वद टक्के महाराष्ट्रातले जे नेते आहेत प्रमुख ते अहंकारीच आहेत. पण त्यांचा अहंकार नडला नाही आणि मोदींचाच अहंकार नडला असं कसं काय? अमित शहा अहंकारी नाही आहेत, अमित शहा नाही आहेत. आदित्यनाथ, योगी आदित्यनाथ जे उत्तर याचे मुख्यमंत्री आहेत ते अहंकारी नाही आहेत. नितीश कुमार अहंकारी नाही आहेत. ते तर गेले नाही चंद्राबाबू नायडूंच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीला, हा अहंकाराचाच भाग नाही का? चंद्राबाबू नायडू अहंकारी नाही आहेत, ते पण कशी भाषा बोलायला लागले अवलंबून राहण्याची वेळ आल्याबरोबर. अहंकारी कोण नाही, राजकारणात सगळे अहंकारी असतात. किंबहुना इंदिरा गांधींपासून तुम्ही नेहरूंपर्यंत मागे जा, कुठेही बघितलं तर एखाद दुसरा अपवाद जर वगळला तर राजकीय नेते अहंकारीच असतात. मला एकदा बाबा आमट्यांच्याकडे मी काम करत होतो, जवळजवळ वर्ष दीड वर्ष त्यांच्याकडे काम करत होतो. इव्हन त्यांच्याबरोबर आदिवासींच्या त्या भामरागडच्या जंगलामध्ये पहिल्यांदा जे लोक गेले त्याच्यात मी होतो. त्याच्यावर माझं एक पुस्तक होतं, त्याला राज्य सरकारचा पुरस्कारही मिळाला होता, भामरागडची भ्रमणगाथा म्हणून. तर आणि बाबांचं मीडियाचं काम, मी त्या काळात मीडियाचं काम ही कन्सेप्ट नव्हती, पण साधना नावाच्या साप्ताहिकात माझे काका यदुनाथ थत्ते होते. तर बाबांची सगळी पहिली इनिशियल वर्षभराची प्रसिद्धी ही मी आणि यदुनाथ थत्ते यांनी सांभाळून बाबा आमटे यांना बाबा आमटे म्हणून जे वलय आहे ते निर्माण केलं. आता असं सांगितलं तर लोक म्हणतील तुझाही अहंकार बाहेर पडतोय की बाबा आमटेंना बाबा आमटे मी आणि यदुनाथ काकांनी बनवलं. तर ते खरं आहे, असं कुणीतरी लागतंच हो, प्रत्येकाच्या मागे कुणीतरी असतो असा मी नियोजन करणारा. ते बाबा आमटे ही दंतकथा निर्माण करण्यात यदुनाथ थत्त्यांचा एक नंबरचा साधनाचा आणि माझा वाटा होताच होताच होताच. पण तो विषय आपण आता घेऊया नको. पण अहंकारी सगळेच असतात, याचाही आम्हाला अहंकार आहे. माझ्यासारख्या छोट्या माणसाला आनंद दिघेला धर्मवीर आपण बनवला याचा अहंकार आहे, आहेच ना. लोक जेव्हा धर्मवीर म्हणतात तेव्हा मला बरं वाटतं की मी दिलेली पदवी आहे ती. धर्मवीर पिक्चरमध्ये मला त्याने आठ सेकंदात गुंटाळला तर माझा अहंकार दुखावला की ज्याने धर्मवीर तुम्ही पिक्चरला नाव देता आणि माझा उल्लेख करत नाहीत आणि केला तर तो आठ सेकंद असा नुसता उभा असलेला दाखवतात एक बुजगावण्यासारखा. आनंद दिघेच्या जीवनात टोटल मीडिया मॅनेजमेंट माझी होती, इमेज मॅनेजमेंट माझी होती, त्याच्या पॉलिटिक्समधले अनेक गेम्स मी आणि त्यांनी मिळून केलेले होते. त्यामुळे मला अहंकार आहे तो दुखावला आणि मग ठोकलं मी त्यांना. अहंकार सगळ्यांचाच असतो, त्यामुळे मोदींचा अहंकार हा काहीतरी एक काहीतरी वेगळंच आहे, मोदीच अहंकार आहे त्या देशात, हे खरं नाही. जो भारतीय जनताचा पक्षाचा पराभव झाला, बरं त्यांचा अहंकार प्रगटला कुठे? त्यांचा अहंकार प्र-, प्रगटला तो सेल्फ प्रोजेक्शनमध्ये प्र-, प्रगटला. पण त्याला अहंकार नाही म्हणता येत, त्याला अहंकार मी नाही म्हणणार. म्हणजे राम मंदिरामध्ये रामलल्लापेक्षा त्यांनी स्वतःवर फोकस घेतला, कबूल आहे. त्यांची ध्यानधारणा स्वतःवर फोकस कबूल आहे. तिकडे हिमालयात जाऊन गुहेत बसणं त्यांनी घेतलं फोकस, बरोबर आहे. प्रत्येक राष्ट्रात आंतरराष्ट्रीय अशा इव्हेंटमध्ये स्वतःवर फोकस घेतला, हे बरोबर आहे. पण मी as a image brand branding management करतो, ज्या वेळेला इमेज मॅनेजमेंट करतो तेव्हा मी माझ्या क्लायंटला प्रथम हे सांगतो की तू तुला स्वतःला ब्रँड बनव. प्रत्येक वेळेला प्रॉडक्टमधून ब्रँड बनतो असं नाही. तुम्हाला कदाचित पार्लेचा मालक कोण आहे माहिती नसेल, बिस्लेरीचा मालक कोण आहे माहिती नसेल, कोका कोला थम्सअप याचा मालक कोण आहे माहिती नसेल. ही जी जीवनोपयोगी किंवा जीवनातली काही पदार्थात्मक अशी ब्रँड असतात त्याच्यामध्ये काही वेळेला तुम्ही त्यांचं ब्रँडिंग नावाने त्या अमूल, अमूलचा निर्माता कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु म्हणजे अमूल या संकल्पनेचा, परंतु अमूल त्या माणसाच्या नावाने ओळखलं जात नाही. पण पक्ष आज व्यक्तिनिष्ठ आहेत का नाही? आज ज्या व्यक्तीचा मोठेपणा आहे त्या व्यक्तीच्याच पक्षाला किंमत आहे. तुम्ही बाळासाहेबांना आणि आता उद्धवला, उद्धवला वगळा, मग शिवसेना ही शिवसेना राहील का? उद्धवलाच वगळलं तर शिवसेना राहील का? नाही राहत. हे या निवडणुकीत पण सिद्ध झालं की उद्धव वगळला तर शिवसेना ही शिवसेना राहत नाही. तुम्ही शरद पवारांना वगळलं तर राष्ट्रवादी ही राष्ट्रवादी राहत नाही. तुम्ही जर मोहन भागवतांना वगळलं, त्यांच्या इकडे तर बदलतात, तरी देखील ज्या क्षणाला जो सरसंघचालक असतो तो त्या ब्रँड अँबॅसेडर असतो किंवा ब्रँडचा प्रतिनिधी करत असतो, चेहरा असतो, चेहरा. त्यांना वगळलं तर आत्ता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असा हे होईल, तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये ब्रँड राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा आहे, व्यक्ती नाही, हे कबूल करायला पाहिजे तरी सुद्धा. त्यामुळे मोदींना मोठे करण्यामागे किंवा मोदींनी मोठं होण्यामागे त्यांचा जेवढा स्वार्थ आहे तेवढा भारतीय जनता पक्षाचा पण होता. मोदींच्या नावावर तुम्ही मतं मागितले ना, मोदी की गॅरंटी याही म्हणणारे मोदी स्वतः जसे असतील तसेच भारतीय जनता पक्षाच्या करोडो, जगामध्ये सर्वाधिक पक्ष सदस्य असलेला पक्ष आहे भाजपा, त्यातला कुणाचंही मतभेद नव्हते मोदीची गॅरंटी, मोदी की गॅरंटी म्हणायला. याचं कारण मोदी हाच एक त्यांचा युएसपी होता, युनिक सेलिंग प्रपोजल. मोदींशिवाय भारतीय, तुम्ही विचार करा की या निवडणुकीचं जर मोदी नसते, मोदींची गॅरंटी नसते, मोदींचा चेहरा नसता, तर आज दोनशे चाळीसवर असलेली भाजप कुणी सांगावं कदाचित चाळीसवर आली असती, चाळीसवर आली असती. राहुल गांधीचा चेहऱ्यावर मतं पडली का नाही पडली? पडली ना. खरं म्हणजे तो पॅसिव्ह आहे, तो तितका स्वतःचं प्रोजेक्शन करत नाही म्हणत करतो, तेवढा तो ऍक्टिव्ह नाही आहे जेवढे मोदी आहेत तेवढे. पण त्याच्या या दोन यात्रा ज्या काढल्या त्यांनी, न्याय यात्रा आणि कन्याकुमारी ते ही यात्रा, उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम, या यात्रा या इमेज ब्रँडिंग करताच होत्या ना. त्याचा त्याला फायदा मिळाला की नाही? तर मिळाला. प्रत्येकाने केलेला आहे. त्यामुळे मोदींच्या पराभवाचं कारण त्यांचा अहंकार नाही. उलट मी असं म्हणतो की तो अहंकार, हा बाबा आमट्यांचं मी सांगत होतो की बाबा आमटे असं म्हणाले की अहंकार असल्याशिवाय माणूस ऍक्टिव्ह होत नाही आणि असं असामान्य कार्य करू शकत नाही. जगात जेवढे लोक असामान्य कार्य केले त्यांचा अहंकारही असामान्य होता असं त्यांचं म्हणणं आहे. आणि गांधीजी, महात्मा गांधी देखील अहंकारीच होते असंही त्यांचं विधान होतं. आणि हे विधान काय मी करतोय नव्याने असं नाही, अनेकांनी केलं की तेही अहंकारी होते. त्यांनी देखील सुभाषचंद्र बोस यांना बसवलंच ना.
त्यांनी त्यांचा राजीनामा घेतला ना, ते कशाचं लक्षण आहे? महात्मा गांधींच्या अहंकारापोटी किती गोष्टी या देशात घडल्या याची यादी शंभरापेक्षा अधिक असेल. त्यामुळे अहंकार हा काही मोदींचा दोष नव्हता. पण झालं असं की मोदींच्या त्या अहंकाराला साजेशी शोभेल अशी एक जी यंत्रणा खालची होती तिने काम नाही केलं. त्यांच्यामध्ये मी भारतीय जनता पक्षाचा एक सदस्य आहे, सेवक आहे, भक्त आहे, मोदी समर्थक आहे. पण ते मोदींचं समर्थन फक्त मोदी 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 असं म्हणण्यापुरतं मर्यादित राहिलं. बाकी तर हिंदू मुसलमान वगैरे जे पॉलिटिकल टेक्निकल चुका आहेत तेही विचारात घ्यायला पाहिजे. मुसलमानांविरुद्ध तुम्ही धर्मयुद्ध छेडलं, म्हणजे जेहाद विरुद्ध धर्मयुद्ध असा हा संग्राम झाला, त्याच्यामध्ये धर्मयुद्धाचा पराभव झाला बहुसंख्य हिंदू असून. याचा अर्थ काय? कारण जेहादी सगळे एकत्र एकवटले आणि धर्मयोद्धेवाले विखरून आले. संविधान आता तुम्ही भले ते कपाळाला लावलं, नम्रता दाखवली, तरी मूळ अहंकार तुमचा चारसो सात पार जो होता, चारसो पार, तो संविधान बदलण्याकरता होता. हे जे नॅरेटिव्ह मांडलं ते लोकांमध्ये रुजलं, लोकांना सगळ्यांना वाटलं. त्यामुळे दलित विरोधात गेले, दलित विरोधात गेले, ओबीसी मोठ्या प्रमाणावर विरोधात गेले. आताच मी त्या इंडिया टुडेवर बघत होतो, तर त्यांनी संबंध युपीचा अनालिसिस दाखवला. त्यांच्या मोदींच्या बरोबर अमित शहांनी तीस जागा कापल्या यांच्या योगी आदित्यनाथांनी सुचवलेल्या, त्या तीसही पडल्या. स्ट्रॅटेजिक चुका पण झाल्या. तर त्यामुळे मोदींचा अहंकार हा त्यांचा ॲसेट आहे असं मला वाटतं. सगळ्यात शेवटी सांगू तुम्हाला, हा ॲसेट आहे. या अहंकारापोटीच त्यांच्या हातातून जे काय कार्यकर्तृत्व घडलं आणि घडणार आहे ते घडणार आहे. त्यामुळे त्यांच्या अहंकारावर फार आपण बोलूया नको, त्याच्यावर टीका करू नये. अहंकार हाच त्यांच्या संबंध कार्यकर्तृत्वाचा एक काय म्हणतात स्रोत आहे, उगम आहे. त्यामुळे मोदींचा अहंकार त्याच्यामुळे पराभव नाही झालेला, तर पराभव अनेक गोष्टी चुकल्या त्याच्यामुळे झाला. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.